नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या समोर शिंदे गटात गेलेल्या खासदारांना गुडघे टेकावे लागले. आमदार आणि खासदारांचे धाबे दणाणले. शिंदे गटात जाऊन सर्वात मोठी घोडचूक आणि हीच घोडचूक आता महागात पडायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात झाली मुंबईचे खासदार गजानन कीर्तिकर, ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर विद्यमान खासदार मंडलिक यांच्यासुद्धा पत्ता कट झाल्यानंतर आता शिंदे गटामध्ये मोठ्या हालचालींना वेग आलेला आहे. विद्यमान खासदार भावना गवळी यांचा पत्ता कट झालेला आता सध्या तरी दिसून येतोय आणि वर्षा बंगल्यावर झालेल्या महत्त्वाच्या घडामोडींना वेग आल्यानंतर विद्यमान खासदार भावना गवळी यांचा जवळपास लोकसभेचा पत्ता कट झालेला आहे. तर या ठिकाणी दुसरी खासदार आहेत हेमंत पाटील, हिंगोली जिल्ह्याचे खासदार हे सुद्धा प्रचंड नाराज आहेत आणि याचं का यांची नाराजीवरून आता त्यांची नाराजी दूर करण्याचं जवळपास आता शिंदे गटांना मनमर्जी राखण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणूनच आता भावना गवळीच्या जागी हेमंत पाटील यांच्या पत्नी यांना या ठिकाणी उमेदवारी जव उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याबद्दल बोललं जाते. भावना गवळी यांनी मोदींना राखी बांधली, भाऊ मानलं, भाऊ बनवलं, मात्र भारतीय जनता पक्षासमोर जाऊन त्यांना झुकावं लागलं आणि शिंदे गटात जाऊन पायावर दगड मारलाय का आणि आपलं करिअर संपवलंय काय असं आता त्यांना वाटू लागलं आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.